लोक गेले तुरीच्या शेंड्याचे शेंगा खाऊन आणि आम्ही फुटलेल्या तुरीच्या शेंगाला शेंगा खाय आलो. तर माझं नशीब मोठं म्हणायचं, हे तरी खाया भेटल्या आता.
हं.
हा बघा ह्या कशा आल्या. आणि आम्ही आलो कडबा बघायला. ही तर बघा माझ्या हातामध्ये तोडल्यात न्या निबर ढगाल्यात.
तुझ्या हातातल्या हातातल्या घेतल्यास तोडून.
बाद झालं एवढंच. पण आपल्याला भेटलं म्हणायचं खायला. काढलं तर चांगलं पाठीवर निघते, पण नाही काढणार. मी आले वैरण बघायला. हा बघा ही वैरण इकडे एक ढीग आहे आणि तिथून खाली दोन चार ढीग आहेत. तर किती सात आठ म्हणजे सातशे आठशे वैरण आहे. तर आता का नाही ती वैरण घेऊन जायचं आम्हाला. आता आमचा त्याचा भाव व्हायचा राहिलाय अजून. भाव झाल्यावर ते घेऊनच जाणार आहेत. बघू आता भावा भावी काय करतात आणि काय नाही. ती शेतावली मालकी नाही, त्या बी तिथं गहू काढायला लागल्या, त्या त्यांच्याकडे जायचं बघायचं आणि काय काय भाव सांगतात तर मग घ्यायचं आणि जायचं. आणि ह्या काय त्या त्यांच्या सुनबाई येतात, दाखवा त्यांना, दाखवा. तुम्ही ह्यांना ओळखीतात का नाही काय माहिती. ह्यांची आयडी आहे बघा. काय नाव आहे तुमच्या आयडीचं?
शिंदे सीमा बाळासाहेब.
शिंदे सीमा बाळासाहेब अशी त्यांची आयडी आहे बरं का. मला पहिल्यांदा पटकन नाव घेता आलं, बरं झालं, <laughs> नाही तर जीव अडकत अडकत चरत असती या. तर चला आता ह्यांचा कडबा बघितला जातो आमचा त्यांच्या शेतामध्ये काय काय आहे का ते सोडं उली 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 सगळंच घेऊन जायचं.
हं.
हा हे आणलंय ना, थांबा.
परसमध्ये बसन का? आव
परत शॉक असतो, शॉक माणसाला.
का मला बोला ओले.
असं जर घातलं का नाही लोकांना काय वाटतंय, मा तिला मोठी बाई आहे, तिच्या बगलात परस आहे काय काय म्हणते ते, त्याच्यामुळे ती वापरायची.
होय, मग मोठीच आहेस की तू.
आणि कामाला चाललं का नाही, कामाला चाललं का नाही, कामाला ही परस नाही तिथं इळान कोयतन खुरपा असतं.
हं हं.
चला
त्या परसमध्ये टाक काय थोडं थोडं आहे ते.
थोडं थोडं कांद्याची पात दोन घेतल्या तरी बी होऊन जाते माहिती का.
तोडू तोडू भरतो ना मी त्याच्यात.
त्या म्हणल्या ताई म्हणल्या ताई तुम्हाला काय घेऊन जायचं जा, चला. काय नाही न्यायचं आपण फुलंच न्यायची तेवढी द्यावा.
फुलं न्या, कांदे न्या, जेवढं आहे तेवढं न्या.
हो खरंच फुलाचा बाग आहे राव.
हाय हाय या मोठी लावायला पाहिजे होतं ना ताई, एवढीच कमून लावली.
काय पुरती बसवती गहू आता इकडून लसूण कांदे दोन्ही एका साईड.
लसूण होतं का वर्षभर जाईल का तेवढं लसूण?
हा
काय जातो ताय लय मोठं लागत आहे. काय करा माहिती का,
येतंय का नाही म्हणून आपण घ्यायच्या टायमाला महाग होता ना, आता किती स्वस्त झाला.
लय स्वस्त झालं, तीस रुपये पाव किलो.
हा त्याच्यामुळं
ऐका ना, ह्याच्यामध्ये जे बारीक बारीक आहे का ते ते घ्या कांदे, लय मोठाले नका घेऊ, का म्हणजे मोठाल्याचा काय उपयोग नाही
खायला
खायला. आपल्याला भाजी बनवायची असते संध्याकाळी.
हे यार बारीक आहे ते कांदे नका उपटू ताई. बाज बाद झाले बाद झाले बाद झाले.
पातीला पात तर भेटल का?
पात बनवायला पात
कांदे अजून मोठे झाले नाहीत म्हणे ते.
काय ठेवत असले तुम्ही खायला घरी लावले असले तर राहू द्या,
बाद झालं बाद झालं.
पण पात तरी व्हाय पुरते न्या ना.
त्यांना एकट्याला देते करून होत आहे, नाही तर मी एकटी करून ठेवते.
इथला एक तिथला एक उपटा. तसं नाही रे बाबा, कांदे मोठाले झाले न्यायला काय अडचण नाही.
पुन्हा या न्यायला मोठे.
मोठाले कांदे नाही ते भाजी करायची असते या, भाजी करायची असते या.
हां मोठाले झाल्यावर
कांदा व्हायला आता स्वस्त, तीस रुपये किलो झालाय.
हो
बघ
बाद झाली ताई, बाद झाली. थोडी डाळ टाकून बाद झाली तेवढंच.
थोडी डाळ टाकून करायचं, एवढं मोठं नाही, लय भारी
फुलं
बाद झाली तेवढी फुलं
नाही भागायला तेवढंच. फुलं कशाला घ्यायचं तर फुलाचं काय काम नाही ताई, आम्ही काय नाही देवाला काय नाही, देवाला माहिती आहे.
<laughs> देवाला
चला आता ह्याच्यामध्ये एक
देवाला आता ते हे पूजन असल्यावर ओळखू येते.
कोणत्या पूजाला
गाणं काढावं म्हणते हो मालक, एक गाणं मालक आहे का जागा जायला अशी वाट?
हम्म काढा ना मग.
ये इकडून इकडून.
लय भारी गाणं काढायचं.
अजून फुटले. हं.
आरडो म्हटण्या मै तेरी तू मेरा दुनिया से क्या लेना, तू माझा मी तुझे.
हं. <laughs> ते आहे ना.
काय रानात फिरायची मजा.
आपल्याला फुलं तर घ्या ना तोडून.
घे की तोडून तू घे दोन चार घे.
घ्यायचेत का पण फुलं आपल्याला? नेमकं काय करायचेत मला सांगा.
मग मला काय काय कळत नाही त्यातलं फुलातलं.
अहो कशाला घ्यायचे तर त्यांच्या त्यांच्या टायमाने. ताई तुम्हाला जेव्हा ऐकायचेत का तेव्हाच तुम्ही तोडा.
हम्म.
आता तुम्ही नेल्यात वाटते काय तोडून ह्याच्यामधला भार.
बाहेर न्यालाय तोडून, आणखी न्यालाय, दोन दिवसाला बाहेर येते याच.
हा दोन दिवसाला येते ना, मग आता तोडून नेलं तर राहू द्या, अजून न्या जा.
हो.
जेव्हा आम्हाला फुलं कवा लागते ना गरज, आम्ही तेव्हा येऊ आणि घेऊन जाऊ.
हे आमुष्या पौर्णिमेला फोन आहे.
हक्का नाही आपण आता किती वर्ष झालं येऊ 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 म्हणण्यात आज आलात वैरणीच्या निमित्तानं.
हा येणारच आता, एकदा बघितलंय म्हणलं. <laughs> नाही नाही
आता पुन्हा फुलं न्यायला
अहो बनतच ना बनतच नाही यार.
बनतच नाही. ऐका ना, एका दिवशी खरंच जर हे झालं का नाही तर शंभर टक्के येणार म्हणलं की येणार.
अरे आमुष्याला ह्याला त्याला असतात ना पूजनला.
तुम्हाला जावं लागते तेव्हा यायचं आणि घेऊन जायचं. आता रान माहीत झालंय, वाट माहीत झाली.
आम्हाला माहिती का, ऐका ना, बारा महिने गेले तरी आम्हाला फुलाची गरज लागत नाही. कधी तुम्ही कधी कोणत्या व्हिडिओमध्ये बघितलं का फुलं टाकलेले?
हम्म.
जमते का नाही ह्याच्यामध्ये का नाही?
हम्म.
आता हे फुलं तोडायची म्हणल्यावर तुम्हाला नाही तर मग एक काम करा, ज्या टायमाला फुलं तोडायची असतात का त्या टायमाला मला बोलवा, म्हणजे मी फुलं तोडा येईन डायरेक्ट.
हा. हा. बर बर,
जमतंय ना?
बुधवारी या मग.
हो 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 खरंच खरंच येते. जमते ना?
हा, जमतंय.
जमलं. <laughs> चिमाबाई म्हणे.
अरे तुमचं कडबा आहे?
हो
कडबा भारी बांधला की.
हो, चांगलं आहे ना मग.
हो काय ना आलं तर बघा आमचे मालक आम्ही.
हम्म.
तुमच्या सुंदर आहेत ना ते बसावं ताई.
हो हो.
त्याने दाखविलं त्यांना, त्यांना म्हणलं पिंडी बघा बारीक मोठी.
हा. हम्म.
नाही पेंड्या चांगल्या आहेत हा बघा.
हो
इकरीतच म्हणल्यावर निवळ ते इकरीच्या लोक हे फुलं बांधतात.
हो, आम्ही कवाच तशाच कवा बी तशाच बांधतो बघा. मोठाल्या चार पैसे आगाव घ्यायचे पण पेंड्या चांगल्याच बांधायच्या.
नाही चांगलं आहे. हो ना, नाही चांगला आहे, चांगला आहे, नाही चांगला आहे, छान आहे, सगळं चांगला पेंडा त्या माहिती का?
आणि वैरण बी किती पालेदार आहे. हो, मग त्याच्यामुळेच मी बाळूला त्या दिवशी म्हणलं तू काय कर, त्यांचे म्हणलं मी हे बघितले व्हिडिओ कुठंतरी ट्रॅक्टर मध्ये टाकत होते आणि त्या मालकाला म्हणत होते लय भारी भाऊ पिंडी बांधली हो तुम्ही, ही कोत्रीची नाही ही.
हां हो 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 हो
म्हणलं आपली तर त्याच्यापेक्षा भारी आहे.
नाही ते तुमच्या पेंड आहे का?
हा.
तुमची आणि त्यांची पिंडी सारखीच आहे.
हो.
तुमच्या खुडलेला आहे, त्यांच्या खुडलेला नाही, त्यांचा तसंच आहे पाला.
हा हा हा.
हे तर पण तसा.
आम्ही जाग्यावर खुडल्यामुळे पाला बिला म्हणता राहिलाय बघा. आणि जनावर खाते आणि चांगली वैरण आहे म्हणून तुम्हाला कल्पना दिली. आमच्या गावात काय भरपूर गिरायक आहे, पण म्हणलं बाळू आता तुमची आणि त्यांची ओळख आहे, तू काय कर एकदा त्या मनीषा ताईला म्हणून बघ.
हो हो ना हो ना हो ना.
हम्म.
हरभरा गारून लावलीत काय?
हो, अहो हे उपटील आहे घ कापूस एवढाला गहू झाल्यावर, आणि पुन्हा मला हे रान रिकामं भिजवाय परवडायचं नाही.
हां
मग त्याच्यात चार पाच किलो बी आणलंय आणि ह्या बघा त्या मिशनीन लावलंय असं ढुकलून ढुकलून मिशन मध्ये बी टाकून आणि गहू पेरून घेतला.
गहू ज्वारी गहू
आउटलं पेरायला.
लोक पाच एकरात पाच पिकं करतात, आम्ही एकरात पाच पिकं.
नाही चांगलं आहे ना.
कोणचा जाईल कोणचा तरी येईल ना.
अहो हे इकडं इकडं करतात का खरं नाही, इकडं तसं करतात का?
बघा ना, हे असे बोट कापूस सर त्या वयाला काम करायचं मला जोक का मग शेती करावं तर लागेल का नाही?
हं.
कष्ट कुठं बी आहे. माणूस म्हणतो इथं कष्ट नाही तिथं कष्ट नाही, कष्ट कुठं बी आहे.
मग
नोकरदाराला पण कष्ट आहे, त्याला बारा महिने आपल्याला एका जागावर बसायला हवं, बसतं का आपण?
आहे का नाही बरं? नाहीत बसत.
शिकणाऱ्याला कष्ट आहे, नाही शिकणाऱ्याला कष्ट आहे.
हम्म.
त्या पांडुरंगाने ज्याची त्याला दिलेलं आहे आपलं आपलं करून खायसारखं.
हो तेवढा आहे.
ज्याची त्याची.
बरं जाऊ दे आता, आपल्या गप्पात आपल्या बारा महिने चलत राहते ना हो ताई.
हम्म.
कडबा कसा भाव दिला की मला सांगा,
त्या सासूबाई तर आमच्या, त्यांना विचारा, मी काय सांगणार आहे.
सांगा बरं आई.
मी उद्याच्याला तुम्हाला फोन करते ना मालकाला विचारून. आमचे मालक ड्युटीला गेलेले आहेत ना, घरी नाहीत ना.
असं करता का?
हो उद्या त्यांना कल्पना देते, मनीषा ताई आलते बघायला, आणि मग त्यांना विचारून तुम्हाला सांगते भाऊ. आम्हाला बी तुम्हालाच द्यायचा, कमी जास्त करून देऊ, म्हणूनच तुम्हाला अगोदर विचारले.
बरोबर बरोबर
हो दोन तीन जणांचं ठेपेत, पण आम्ही त्यांना सांगितलंच नाही. आता मोडायचं राहिलंय म्हणलं, काय राहिलंय असं तसं सांगितलं.
बरोबर ना, हो ना, हो ना. काय मला बी लांब जाण्यापेक्षा जवळ भेटल्यावर काय फरक पडायला लागला.
हो मालकाला विचारते. हो मालकाला विचारून सांगते तुम्हाला. उद्याच्याला फोन करायला लावते.
हो
तुमचा नंबर द्या सीमाकडं.
हो हो काय नाही मग जातो मग आता, आम्हाला बी उशीर झाला, लय लांब नेलं. अहो माय तुमचं किती रान मला ताई?
तीन एकर.
तीन एकर आहे का नाही? तर ताई म्हणल्या हिथं आहे जवळ, हिथं आहे जवळ, हिथं आहे जवळ म्हणत म्हणितले.
पट्टी ना मग लांबणीची, असं रुंदीला नाही ना, लांबणीला आहे ना.
लांब आहे हो. आम्ही लय मोठे भाऊ आहेत ना, आता सात जण भाऊ आहेत आम्हाला, आमच्या मालकाला सात भाऊ आहेत, म्हणजे मालक सातवे, सहा भाऊ आहेत. मग सहा जणांच्या एवढ्या पट्ट्या मानल्यावर
हो
उली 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 आल्यात ना वाटून.
तुम्ही सहा जण सात जण आहेत तरी तुम्हाला उली उली आहे. आमच्या मालकाला एक बी नाही तरी त्यांना बी नाही, त्यांना बी नाही.
हो वावर
मग आता पहिलंच नसल्या ते कुठून त्यांना बी त्यांना बी आणतील.
हाय की हाय
आहे का पहिलं? मग दिल नाही.
देत नाही तसल्या शिलिंग मध्ये भेटलेले म्हणे, ते कोणालाच नसते, खाईन त्यालाच असते म्हणे. मग ह्यांना चला तिकडं खायला चला म्हणलं की नग म्हणते, म्हणजे तुला काय कमी पडू देतो मी इथं कष्ट करतोय.
नाही तसं बी असन, नाही तसं बी असन शिलिंग मधलं असं. आमचं आजा पंजाचं हे पहिलंच आहे बापदादाचं.
हो ना हो ना.
हो पहिलंच आहे बापदादाचं फक्त.
आमच्या आज सासूच होतं तर ते म्हणते तर करून खायला तुला काय कमी करतो का, सगळं देतो तुला खायला पियाला, काय करायचं जे आहे ते इथंच राहणार आहे, आपण पुढेच जाणार आहे.
खरंय ना,
त्याच्यामुळे मग ते ते बोलते त्याच्यामध्ये बी मी समाधान.
आपलं टायर भरलेलं बरं नाही होय मग.
<laughs> तेवढं आहे.
आणि दोघं भारी उग किती बी व्हिडिओ करीत करीत आनंदाने एवढे खुशीने जोडीनं काम केल्यावर किती आनंद येते.
हो ना हो ना हो ना.
हा काय करायचं वावराला ह्याला तरी माणसाला सुख पाहिजे बघा.
तुम्ही बाहेर रोजा लावली ना आता गहू काढा,
वावरात बी कष्ट केले
हम्म.
हेच करू
तरी आणि
घरच्या घर, घरच्या घरी
लागत की मी कुठे करते, पण आज घरच्या घरी जावाला आणलंय मी, म्हणलं मला सोबत चला सीमा कापूस असायली.
मला लावा ना रोजाने. तुम्ही ज्या पाताला मला लावता ना काय गहू काढायला
बरं
पात तुम्हाला.
त्या पात तुम्हाला नाही, त्या पाताला हरभरे दिसणार नाही तुम्हाला.
ज्वारी बी नाही दिसणार.
अहो माणसाने काय दोन पोट आणले नाहीत, खायला कितीक लागत असतं, खाऊन खाऊन काय सगळं संपत आहे का?
अहो पण मला लगेच आवडते ना हरभरे.
एका वाईना हेल गाडीचा हेल खाल्ला होता आणि तिचं पोट फाडून बघितलं तर कब्बर रेंदा निघला होता हरभऱ्याचा.
काय गाडी वड झालं.
पोट फाडून म्हण म्हण गाडीभर हेलभर रात्र दिवसभर खाल्ला होता तिनं, राखण ठुलं होतं ते.
हा गाडीवर.
मग काय तिच्या पोटात निघलं किती कब्बर, आणि काय हे हरभऱ्याचं असतंय, किती खाल्लं तरी पोट भरतंय का ते?